Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणा पुढे व्हिडिओ सादर करण्याचं कारण की बघा, अधिकारी अधिकाऱ्यांना कसा सांभाळून घेत असतो. चूक आहे हे अधिकाऱ्यांना 100% माहिती आहे, परंतु अधिकारी अधिकाऱ्यांना सांभाळण्याचं कारण काय का त्यांचं एकामाका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. ग्रुप ग्रामपंचायत गौरकामत, कर्जत तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, तिथे शासकीय प्रॉपर्टी 2 ग्रामसेवक आणि एक बीडीओ म्हणजे YS प्रभे नावाची व्यक्ती तिथे ह्या कर्जत गट विकास अधिकारी म्हणून कार्यरत असताना कर्जत तालुक्यामध्ये, ते रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना कोणत्या अधिकारी कोणते मोठे वर्चस्व रायगड जे अनेक वर्षे कार्यरत आहेत ते, आणि एका क्लास 1 ऑफिसरला अनेक वर्षे एका जिल्ह्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही, हे पूर्ण सत्य असताना देखील पण कोणाच्या तरी आशीर्वादाने हे असं कार्य होत असतं. आणि अनेक असे अधिकारी अनेक वर्षानुवर्ष जिल्ह्यामध्ये कार्य करत असतात. हे काय कोणाचा बदला घेण्यासाठी राहत असतात का किंवा वशिल्याच्या टट्टूने राहत असतात, हे पूर्ण सत्य आहे आणि हे मी निदर्शन आणून दिले व्हिडिओद्वारे. तसेच एक कर्जत खालापूरमध्ये सांगण्याचं तात्पर्य असं, गट विकास अधिकारी ग्रामसेवक म्हणून कार्यरत असणारे राजेंद्र गोंदाप्पा डोंगरे हे ग्रामसेवक गौर कामतमध्ये होते. तसेच RB More हे ग्रामसेवक गौर कामत यांनी ह्या गौर कामतमध्ये अनेक काय उलाढाल्या केलेल्या आहेत, अनेक उलाढाल्या, अनेक भ्रष्टाचार मार्गे कार्य काम केलेलं आहे. यांच्यावरती अनेक माहिती अधिकार आणि अनेक पुरावे घेतले आणि पुराव्यासह मी काही गोष्टी बोलत असतो, कारण मी नुसत्या काही गोष्टी बोलत नाही. मी जिल्हा प्रशासनाकडे या डोंगरे आणि मोरेंची तक्रार दाखल केली, YS प्रभेची तक्रार दाखल केली का यांनी सरकारी जागा विकण्यासाठी दस्त बनवण्यासाठी एनोशा दिल्या, हे बघा. आणि सरकारी जागा रजिस्ट्रेशन करून विकलेली आहे. लाखो रुपयाची याच्यामध्ये उलाढाल झालेली आहे. गुरचरण विकले, गुरचरण या अधिकाऱ्यांनी. मी मंत्रालयापासून लिखाण केलं, कलेक्टरपासून लिखाण केलं, कलेक्टरने ऑर्डर काढली की यांच्यावरती गुन्हे दाखल करावे म्हणून. पण इथूनचे असणारे तहसीलदार, इथूनचे असणारे SDO साहेब आणि इथूनचे असणारे गट विकास अधिकारी हे उलटे त्यांना वाचवण्यासाठी कार्य करतात. काय मला समजत नाही, पण त्यांच्या बाजूने एवढे पुरावे सादर करून, पुरावे पुरावे पुरावे, हे त्यांचे असेसमेंट, हे त्या प्रॉपर्टीचे असेसमेंट बनवलेले 100%, हे कलेक्टर ऑर्डर यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे सरकारी जागा विकले बाबत, हे त्यांचं रजिस्ट्रेशनला झालेले दस्त. आता अजून काय पुरावे दाखल करणार? म्हणून मला सांगण्याचं तात्पर्य असं का डोंगरे आणि मोरे, राजेंद्र गोदप्पा डोंगरे आणि मोरे हे ग्रामसेवक आणि YS प्रभे म्हणून गट विकास अधिकारी. परंतु सांगण्याचं तात्पर्य असं का अधिकारी जर कलेक्टरची ऑर्डर मानत नसतील, मग नंतर मी हे सगळं लिखाण टिपाण करून मानवी हक्क आयोगाकडे यांच्यावरती केस दाखल केली आणि मानवी हक्क आयोगाकडे ती केस दाखल असताना ह्या दोन ग्रामसेवकांना वाचवण्यासाठी कर्जतचे SDO, तालुक्याचे तहसीलदार साहेब, कर्जत तालुक्याचे रायगड जिल्ह्यामधले आणि गट विकास अधिकारी पुरावे सादर करून देखील वकील दिला. काय असा म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या वरती ॲक्शन घेऊन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये सस्पेंड व्हायला पाहिजेत. या कर्जत तालुक्यामध्ये अनेक वर्षे पाहतोय मी, हे दोन ग्रामसेवक विविध ग्रामपंचायतमध्ये काम करतायत. ह्या ग्रामपंचायतमध्ये त्यांचं ऑडिट घ्यायला सांगितलं, मागितलं, तेही मला त्यांनी दिलं नाही. बँक स्टेटमेंट मागवल्या, त्याही मला दिल्या नाही. मग भ्रष्टाचार कशाला म्हणतात तो मी शासनाच्या निधीस आणून दिलेला आहे. मग राज्य शासन असो, केंद्र शासन असो, काय चाललंय हे? हे आज ग्रामसेवक ताटमानेने आज कार्यरत आहे. हे कधी सस्पेंड व्हायला पाहिजे होते, या आरजी डोंगऱ्यावरती तर शास्ती शिस्तभंगाची कारवाई झाली, शास्तीची कारवाई झालेली आहे, तरी पण देखील बास बिनधास्त कार्यरत आहेत. यांनी ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये काम केलं त्या त्या ग्रामपंचायतमध्ये ऑडिट चेक करावं, यांचं कार्यभाग पाहावा. कितीतरी भ्रष्टाचार, कितीतरी भ्रष्टाचार शासनाच्या निदर्शनात येईल, पण कोण लक्ष देत नाही. यांचे वरिष्ठ अधिकारी ज्यांनी यांच्यावरती ॲक्शन घेऊन आजपर्यंत त्यांना घरी पाठवायला पाहिलं ते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. सत्य असताना एवढे पुरावे दाखवून देश चाललाय कोणत्या स्थितीला? भ्रष्टाचार होईल कसा कमी? माझ्यासारख्या सामान्य एका कार्य, माझ्या सामान्य एक सामाजिक कार्यकर्ता आपल्या पुढे सांगू इच्छितो, न डगमगता न घाबरता हे राज्य शासन आणि केंद्र शासन हे लक्षात घ्यायला हवे. कारण आमचा खारीचा वाटा म्हणून आम्ही देशासाठी एक आम्ही आणि मानवासाठी हे आम्ही कार्य करत असतो. हे बघा, आज ह्या एवढ्या या आहे, आज यांनी घरकुलं दिलेत, डबल डबल टिपल टिपल दिलेत ह्या डोंगरे आणि मोरे या ग्रामसेवक असताना. तर यांनी ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये कार्य केलंय त्या त्या ग्रामपंचायत किती मोठ्या उलाढाल्या केल्या असतील, किती मोठे भ्रष्टाचार केले असतील, किती पैशाचा आवाढवे इकडून अफडाथफड गफडाथफड केले असेल, हे कोण पाहणार? आम्ही सांगतो म्हणून तुम्ही ऑडिट लावा, यांची चेक करा, पहा, पण आहे कोणाला वेळ? म्हणूनच सांगतो, ग्रुप ग्रामपंचायत गौरकामत शासनाची जागा विकलेली असताना देखील गुरचरण कलेक्टर ऑर्डर असताना पुरावे सादर करून देखील आजपर्यंत हे गौरकामतचे, त्याच्यानंतर तिथून त्यांची विविध ठिकाणी डोंगरे आणि मोरे ग्रामसेवक हे कर्जत तालुक्यामध्ये इकडे तिकडे भटकून कार्य करत आहेत आणि काम करत आहेत. हे सुखरूप काम कसे करत असतील यांच्यावरती ऑडिट व्हावं, यांनी जिथं जिथं काम केलं आहे हे तपासण्यात यावं. हे राज्य शासन आणि केंद्र शासन आणि जिल्हा प्रशासनाला मी सांगू इच्छितो. पुरावे सादर केले तरी पण ते नोकरीच करत आहेत, असा कोणता मोठा कायदा आहे? आणि एखाद्या गोरगरिबांनी जर असं कार्य जर केलं असतं तर त्यांची स्थिती काय केली असती राज्य शासन आणि केंद्र आणि या अधिकाऱ्यांनी? म्हणजे जनतेसाठी अधिकारी बसलेलेच नाहीत, अधिकाऱ्यांसाठीच अधिकारी बसलेत, असाच याचा भाग होतो. हे 20% अधिकारी गैरकृत्य करत असल्या कारणाने ग्रुप ग्रामपंचायत गौरकामत येथील गुरचरण विकणारे खोटे रजिस्ट्रेशन दस्त देऊन RG Dongre आणि बीबी मोरे असे असून यांच्यावरती YS Prabhe यांच्यावरती कारवाई होणे बंधनकारक आहे, तरी पण देखील होत नाही. याची राज्य शासन, केंद्र शासन, जिल्हा परिषद, जिल्हा कलेक्टर साहेब यांनी नोंद घ्यावी. एवढा मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.